अंबे माते की जय. तर तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मी आता आलो आहे वरळी गावात, कोळीवाड्यात आलेलो आहे आणि मुंबईची सात बेटं आहेत. तर सात बेटांचं आणि सात बेटांचं असलेली मुंबई ही आणि त्या बेटांपैकी एक बेट आणि वरळी आणि वरळीमधले वरळीची ग्रामदेवता, वरळीची देवता गोल्फा देवी, त्या गोल्फा देवीच्या दर्शनाला आलो आहे. गोल्फा देवीचा इतिहास आणि काय आहे तो आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. अंबे माते की जय. चला आता गोल्फादेवीच्या दर्शनाला जाऊया. चला. वरळी गावचा इतिहासात कोळी समाजाची जुनं नातं आहे आणि कोळ्यांची वस्ती म्हणून हा कोळीवाडा, समुद्राची नाते असणारी आणि ही गोल्फादेवी.
नमस्कार, मी प्रकाश पांडुरंग कोळी या गोल्फादेवी मंदिराचा विश्वस्त आहे. आजपासून पुढील 10 दिवस या गोल्फादेवी मंदिरात नवरात्र उत्सव साजरा केला जाणार आहे मातेचा. सालाबादप्रमाणे ही परंपरा पूर्वापार काळापासून चालत आलेली आहे. या काळात अनेक विधी आणि जागरण गोंधळ सातत्याने आम्ही करत असतो. आमची ही गोल्फादेवी फार पुरातन, फार प्राचीन काळापासून या वरळी गावात वसलेली आहे. आपणास माहिती असेल कदाचित, या मूर्तीची स्थापना 12व्या शतकातील यादवकुलीन वंशाचे शेवटचे वंशज बिंबाराजा यांनी केलेली आहे. मुंबई ही 7 बेटांची होती आणि ही 7 बेटांची मुंबई त्यापैकी एक वरळी गाव आणि या वरळी गावाची ही आमची ग्रामदेवता, आमची लाडकं दैवत श्री गोल्फादेवी माता, त्याचा आज इथे उत्सव आहे. तर ह्या तीन मूर्ती ज्या गोल्फादेवी माता, हरबादेवी आणि सागबादेवी, या तिन्ही 12व्या शतकातलं म्हणण्याचं कारण असं आहे की जर तुम्ही प्रतापगडावर गेला असाल तर तिथे तुम्हाला शिवकालीन ज्या मूर्ती आहेत त्या शिवकालीन मूर्ती ह्या नऊवारी साडी परिधान केलेल्या मिळतील, पाहायला मिळतील. परंतु ह्या आमच्या ह्या ज्या मूर्ती आहेत त्या आर्यकालीन, त्या काळी जसा पेहराव होता त्या मूळ पेहरावात या मूर्ती चितारल्या गेलेल्या आहेत. आमचे सर्व कोळी बांधव किंबहुना या पंचक्रोशीतले सर्वच या देवीचा कौल घेतल्याशिवाय पुढे जात नाही. मग ते शुभकार्य असो, मासेमारी असो, आजारपण असो किंवा इतर कुठल्याही गोष्टीची सुरुवात करताना गोल्फादेवी मातेचा कौल हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. नवरात्र उत्सवाप्रमाणेच चैत्री नवरात्र सुद्धा इथे साजरा केला जातो. त्याचप्रमाणे शाकंभरी पौर्णिमेला गोल्फादेवी मातेची मोठी जत्रा असते आणि या जत्रेच्या अनुषंगाने एक दिवस फार मोठा उत्सव असतो. लाखो भाविक त्या उत्सवाला, त्या जत्रेला येत असतात. प्रामुख्याने त्याच्यामध्ये सर्व कोळीवाड्यांचे भाविक असतात, त्याचबरोबर वाघरी समाजाचे अनेक भाविक जे राजस्थान, गुजरात येथून मंदिरात दर्शनासाठी येत असतात. अशा या आमच्या गोल्फादेवीचा हा उत्सव आज इथे सुरू आहे. सात बेटं जी वरळी या मुंबई बेटा, मुंबई ही सात बेटांची वसलेली होती आणि या सात बेटांचं रक्षण करणाऱ्या ज्या देवता होत्या त्या सात असरा, त्यापैकी या सात देवी पैकी वरळीची ही गोल्फादेवी, मुंबादेवी, महालक्ष्मी, मैकावती म्हणजे शीतलादेवी, प्रभावती प्रभादेवी, हरबादेवी मळला आणि माउंट मेरी, त्या सात देवी समुद्रातून निर्माण झाल्या, समुद्रातून उत्पन्न झाल्या आणि त्याचं वसन त्यावेळेला आमच्या कोळी बांधवांना त्या मासेमारी करताना सापडल्यामुळे आमच्या कोळी बांधवांनी त्यांचं तिथे स्थापना केली आणि आज संपूर्ण मुंबई शहराच्या कानाकोपऱ्यापासून या देवींचा उत्सव साजरा केला जात आहे.
मंदिर बनते तर तुम्ही पाहिलं असेल, इथे दगडाचे अवशेष आज येऊन पडलेले आहेत. थोड्याच दिवसात त्याचं काम सुरू होणार आहे. आणखी दगड यायचे आहेत आणि प्राचीन पद्धतीचं ते मंदिर असावं त्या उद्देशाने आधुनिक पद्धतीचा वापर करून प्राचीन पद्धतीचं मंदिर इथे निर्माण केलं जाणार आहे. पुढच्या नवरात्रीपर्यंत तुम्हाला त्याची म्हणजे एक चांगलं मंदिर तुम्हाला इथे पाहायला मिळेल अशी आशा आहे. भाविकसुद्धा आपलं भरभरून दान या कामासाठी देत.
अंबे माते की जय. मी आता आहे प्रभादेवी मंदिर येथे आलो आहे. प्रभादेवीमधील प्रभावती देवी, सात बेटापैकी, आपल्या मुंबईतील सात बेटापैकी एक देवी प्रभादेवी, त्या देवीच्या दर्शनाला आलो आहे. तसं हे जुनं मंदिर आहे, प्रभादेवी मंदिर जुनं मंदिर आहे. प्रभादेवी, प्रभावती तिचं नाव आहे. त्या मंदिराच्या आपण दर्शनाला आलो आहे. इथे छायाचित्र करण्यास मनाई आहे, आपण बाहेरूनच माहिती घेणार आहोत. आपण मंदिरातून आत प्रवेश केला तर उजव्या हाताला आपल्याला लक्ष्मीनारायणचं दर्शन होईल. लक्ष्मीनारायणचं दर्शन घेतलं आपण, पुढे आलं तर आपल्याला शंकराची पिंडी आहे. तर शंकराच्या पिंडीचं दर्शन घेतलं की आपल्याला प्रभावती देवीचं दर्शन होईल. प्रभावतीचं दर्शन घेतलं तर बाहेर पडलात तर आपल्याला हनुमान, श्री हनुमानाचं दर्शन होईल. हनुमानाचं दर्शन घेतलं तर बाजूला खोकला देवी आहे. खोकला देवीचं असं आख्यायिका आहे की ज्यांना खोकला असेल, जुना खोकला असेल तर इथे खडी साखराचं नैवेद्य दाखवला तर खोकला दूर होतो, असं खोकला देवीचं इथे म्हटलं जातं. असा हा जुना प्रभादेवीचं मंदिर आपण पाहायला आलो होतो. माते की जय. आता आपण आलो आहे माहीममध्ये मनमाला देवी, माहीमची देवी ही सात बेटापैकी एक देवी आहे. त्या देवीचं दर्शन घेणार आहोत आपण आणि त्या देवीबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. अंबे माते की जय.
माझं नाव प्रकाश माधवराव सावंत. मंदिर आमचे वाडवडील म्हणजे 200-250 वर्ष झालं. आमचे पूर्वज म्हणजे वाडवडील, आमचे आजोबा, वडील असं म्हणजे ह्यांनी मंदिराचं हे केले, देखभाल केले. आता आम्ही करतो 250 वर्ष.
250 वर्ष जुनं आहे. आणि या मंदिराची आख्यायिका काय?
अख्ख्या काय पूर्वी मनमाला टँक, मनमाला तलाव होता इथे असं म्हणतात. तलाव तर आम्ही पाहिला नाही, पण तलावाचा एक भाग विहीर आहे. आता देवळाच्या बाजूला विहीर आहे. या तलावातल्या पाण्याने म्हणजे विहिरीच्या पाण्याने आपल्या त्वचेवर जे काय उठलं असेल ते बरं होतं. ते 7 दिवसाचा इथे नियम आहे की पाणी इथे आंघोळ करायची किंवा घेऊन जायचा. गवर कांदण्या काय आल्या त्या माणसं इथे येऊन ओठे भरतात देवींना. आणि जे नवस बोलून जातात की बाबा ज्यांना काम धंदा नाही, घर नाही, काय नाही, लग्न होत नाही त्यांची काय, ते नवसाला पावतेही. म्हणजे म्हणजे आता 250 वर्षाचं झालं आहे इथे इतिहास. म्हणजे म्हणजे जे काही आपलं असेल ना, मनमाला म्हणजे मनातली माना, मनातली इच्छा पूर्ण करणारी मनमाला. आणि अशा इथे तिच्याबरोबर तिच्या म्हणजे 6 बहिणी आहेत, 7 आसरा म्हणतात त्यांना, 7 आसरा मनमाला माता. पहिल्या तिथून सुरुवात करतो, ती गणपती बाप्पा आहे तिथे.
हा
नंतर दुसरी संतोषी माता आहे, त्याच्या बाजूला राखणदार आहे, त्याच्या बाजूला कानुगवळी आहे, त्याच्या बाजूला चंपावती, केवडावती, 7 आसरा मनमाला देवी मुख्य, त्याच्या बाजूला जरीमरी, शीतला देवी आणि खोकला देवी.
हा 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 हा
किती खोकला असला तरी या देवीला नवस केला तो खोकला बरा होतो. बरं झाल्यावर मीठ, पीठ, फरसाण म्हणजे ज्याच्यात सगळं मिक्स आलं, पीठ, तेल वगैरे, तो बरा होतो. आणि बाहेर विहिरी, बाहेर गेल्यावर गावदेवी आहे विहिरीजवळ, ती गावदेवी आहे.
हा
आणि त्यातलं पाणी काढून आम्ही काढून देतो. आणि मग ते माणसं इथे जर आंघोळ करत इथे करतात, नाही तर घरी देऊन जातात, अशाप्रमाणे आहे. आणि पुढे वटवृक्ष आहे, म्हणजे मंदिराच्या परिसरात मारुती आहे, शंकराची पिंड आहे, वडाचं झाड आहे, असं बेटे होत आहे.
हा
त्यातलं एक बेट माहीम, मग माहीमची देवी म्हणजे ही सात मनमाला देवी, सगळ्या ह्या देवीचाच भाग आहे.
हा
शीतला देवी आहे इथे पुढे.
हा.
हां.
आपण आता आलो आहे परळ गावात. परळ सात बेटापैकी एक बेट शिवडी बेट. शिवडी बेटावरील परळ, परळमधील वाघरेश्वर देवी पुरातन असं मंदिर आहे वाघरेश्वर देवी. त्या वाघरेश्वर देवीचं आपण दर्शनास आलो आहे. त्या देवीचा आता इतिहास आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. अंबे माते की जय. व्याघ्रेश्वरी देवी.
माझं नाव मिलिंद रमाकांत घरत आहे. ही प्रॉपर्टी आहे ती माझ्या आईची आहे. आजोबा माझे वसंत परशुराम म्हात्रे आणि त्यांचे वडील हे जे आहेत श्री हरीश्वर पुतळाजी म्हात्रे, हे आमचं सोमवंशी शास्त्रीय चौकशी नातीचं आहे. ह्याची स्थापना इसवी सन 1800पर्यंत झालेली आहे. आणि हे जागृत देवस्थान आहे. हे जंगलामधलं देऊळ आहे होतं आणि इथे जत्रा भरायची, पण 1947पासून ही जत्रा बंद झाली. आणि अजूनही नवरात्र चैत्र इकडे हवन होतात. सगळे मराठी लोक, गुजराती लोक अजूनही येतात. आणि ह्याच्या आधी ह्याच्यावर एक ट्रस्ट आला होता, पण ते केस हारलेत आता. हे जे देऊळ आहे हे पुरातन देऊळ आहे. ह्याची हिस्ट्री आमच्याकडे आहे. हे एका जंगलामधलं देऊळ होतं, जागृत देवस्थान वाघेश्वरी म्हणून आहे. जसं बाणगंगेला तलाव होतं तसं इकडे पण तलाव होतं, पण ती तलाव ते बुजवण्यात आलं आणि त्याचे काही देव अजून आहेत आमच्याकडे. ही जी दीपस्तंभ तुम्हाला दिसत आहेत ते दोन, ही पण खूप वर्षापूर्वीची आहेत. प्रत्येक ह्याला वर्षातून एकदा आम्हाला दीप, अमावस्याला दीप लावायला लागतो आणि त्याला लोक येतात. पण कोरोनामुळे आता जी लोक आहेत ते यायचे बंद झालेले आहेत, पण आता परत लोक येतात आणि चैत्र याच्यामध्ये प्रत्येक जातीचे इकडे हवन होतात.
धन्यवाद. हे जुनं असं मंदिर चंडिका देवस्थान, तिथे आपण आता दर्शन घेणार आहोत. चंडिका देवस्थान हे जुनं आहे आणि इथे बाजूला काही विरगळी आणि वेताळही आहे जुनं असं. आणि बाजूलाच बारा देव म्हणून एक जुनं शिल्प आहे. 12 देव, विविध प्रकारची 12 देवाचं असलेलं, आणि हे नवरात्रीत आपल्याला दर्शन मिळते आपल्याला. तर म्हणजे हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, ह्या देवीचा इतिहास आणि 12 देव याची तुम्हाला माहिती मिळेल. अंबे माते. तर हे बघा मंदिराच्या इथे शेजारी आलोय, शेजारी इथे पहा शिल्प एक आहे आणि या शिल्पाच्या शेजारी ही विरगळ आहे. विरगळ म्हणजे आपल्या म्हणजे एखादा योद्धा वीरगतीला प्राप्त झाला की त्याची एक समाधी स्वरूप म्हणून विरगळ. परळ येथील शिवाचे शिल्प हे 9 ऑक्टोबर 1931 रोजी परळ शिवडी रस्त्याचे खोदकाम करताना सापडले. हे शिल्प परळ गावात बारादेवी मंदिरात ठेवलेले आहे. 3.6 मीटर उंचीचे शिल्प करड्या बेसाल्ट दगडात कोरलेले असून त्यात दर्शनी बाजूस विविध मुद्रांमध्ये 7 देवता कोरलेले आहेत. या शिल्पात मध्यभागी 3 देवता एकमेकांच्या पाठी उभे आहेत.
दोन्ही बाजूने दोन देवता प्रतीत केल्या आहेत. खालील बाजूस पाच शिवगण वीणा, बासरी अशी वाद्य वाजवताना दाखवले आहेत. मध्यभागी असलेली स्थानक मुद्रेतील शिवमूर्ती उत्तरेत नेसलेली असून डोक्यावर जटामुकुट शोभते आहे. या मूर्तीच्या डाव्या हातात लहान भांडे, चंबू असून उजवा हात अभय मुद्रेत आहे. वरील बाजूस मध्यभागी असलेली देवता अष्टभुज हातात असून तलवार, ढाल आदी आयुधे आहेत. मूर्तिशास्त्राच्या आधारे ही शिल्प इसवी सन सनाच्या 6व्या 7व्या शतकात कोरले असावे. हे 6व्या 7व्या शतकातील हे शिल्प आहे. असं अप्राचीन असं प्राचीन असं तुम्हाला नवरात्रीतच याचं दर्शन भेटेल. तुम्ही इथे नवरात्रीत परळ गावात आलात की इथे दर्शन घ्यायला या चंडिका मातेच्या मंदिराच्या शेजारीच याचं दर्शन होईल. 12 देव, 12 विविध प्रकारच्या मुद्रेतील शंकराच्या देवाचं दर्शन तुम्हाला नवरात्रीत दर्शन घडेल. तर नक्की या नवरात्रीत दर्शन घ्यायला. अंबे माते की जय.